आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. नगरपालिकांच्या निवडणुकांचा बिगुल तब्बल 3 वर्षानंतर वाजलेला आहे. सर्व पक्षांची तयारी नगरपालिकेची सुरू झालेली आहे. युती, आघाडी यांच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू झालेल्या आहे. परंतु धाराशिव नगरपालिकेचा विचार करता धाराशिव नगरपालिकेमध्ये मागच्या 3 वर्षापासून प्रशासक राज आहे. सध्या धाराशिव शहरामधून सहज जरी एक चक्कर मारली तरी सुद्धा रस्ते, पाणी, नाल्या आणि दिवाबत्ती या सर्व समस्यांनी तोंड काढलेलं आपल्याला दिसत आहे. सर्व पक्षांकडून एकमेकावरती मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. सध्या सर्वच पक्षांना खरं तर मागच्या 8 वर्षामध्ये संधी मिळालेली आहे नगरपालिकेवर सत्ता गाजवण्याची. प्रशासक काळात सुद्धा अप्रत्यक्षपणे महायुती सरकारने सत्ता गाजवली असा विरोधकांचा आरोप आहे. असंख्य नागरिक प्रश्न शहरामध्ये उभे असताना, सर्वच पक्षांनी सत्ता भोगलेली असताना आता याला दोषी कोणाला धरायचं हा नागरिकांसमोर खरा प्रश्न आहे. धाराशिव नगरपालिका ही अवर्ग नगरपालिका आहे, तरी सुद्धा शहराची सध्याची जी अवस्था आहे ही भूमपरांडा या शहरापेक्षा देखील भयंकर परिस्थिती आहे. शहरातल्या सर्व नागरिकांना रस्त्याचा प्रश्न भेडसावत आहे, गटारीचा प्रश्न भेडसावत आहे, निम्म्या शहराला कचरा डेपोचा प्रश्न भेडसावत आहे. हेच प्रश्न घेऊन आपण जे राजकीय पक्ष आज निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्या राजकीय पक्षांच्या काही पदाधिकाऱ्यांना हेच प्रश्न आपण विचारणार आहोत. ते पदाधिकारी म्हणून उत्तर देतीलच, परंतु सामान्य नागरिक म्हणून सुद्धा त्यांची भूमिका शहराबद्दलची काय आहे, विकासाच्या त्यांच्या संकल्पना काय आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती आज महाविकास आघाडी आणि महायुती अशा सर्वच राजकीय पक्षांचे शहरातील प्रतिनिधी आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी इथं आलेले आहेत. मी सुरुवातीला जातो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांच्याकडे. आपा, मागील काळामध्ये पंचवार्षिकमध्ये तुमच्या पक्षाला संधी मिळाली होती, 5 वर्ष तुमचं सरकार होतं, परंतु त्यानंतर प्रशासक राज जरी आला असला तरी सुद्धा शहरामध्ये बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. रस्त्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, गटार तुंबलेले आहे, भूमिगत गटारीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा डोकं वर काढतो. का म्हणजे आता या निवडणुकीमध्ये काय तुमचा अजेंडा असणार आहे? पक्ष म्हणून तुम्ही शहराच्या नागरिकांसमोर कसे जाणार आहात?
आमचा एकच अजेंडा असणार आहे की नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा देणं गरजेचं आहे, जसं की आठवड्यातून 2 वेळेस पाणी देणं गरजेचं आहे. लोकांना काय रोज पाण्याची गरज नाही, आठवड्यात किमान 2 वेळेस जरी पाणी आलं तरी लोक समाधानी राहतात. चांगले रस्ते, लाईट आणि स्वच्छता ह्या प्रमुख गरजा जरी दिल्या तरी लोक समाधानी आहेत. आपण बघतो की ज्यावेळेस सत्तांतर झालं आणि महायुतीचं शिंदे फडणवीस सरकार आलं, त्यावेळेस या धाराशिव शहरामध्ये राजमाता जिजाऊ उद्यान असेल, त्या उद्यानाचा बऱ्याच वर्षाचा प्रश्न प्रलंबित होता, त्याला 3 कोटी रुपये, तसेच छत्रपती संभाजी महाराज या उद्यानासाठी 2 कोटी रुपये, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्यानासाठी 2 कोटी, असं शहरातील बगीच्यासाठी अवर्गाची नगरपालिका, एकही उद्यान नाही शहरामध्ये, अशा उद्यानाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून 7 कोटी रुपये मंजूर झाले होते. आठवडी बाजाराची आपण अवस्था बघता, त्या ठिकाणी नाल्या असतात तर त्या ठिकाणीच भाजीपाला विक्रेते लोक विक्री करतात, म्हणजे ती भाजी कशी विकत घ्यायची नागरिकांना मोठा प्रश्न पडतो. त्या आठवडी बाजारासाठी 12 कोटी रुपये आलेले असताना सरकार बदललं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये या कामाला प्रशासकीय मंजुरी झाली होती, निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती, परंतु सरकार बदललं म्हणून या कामाला काही स्थगिती दिली आणि ते कामं रद्द करण्यात आली. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही स्पर्धा कशी केली पाहिजे की बाबा निधी खेचून आणण्याची स्पर्धा केली पाहिजे. नंतरच्या काळामध्ये विधानसभा झाली, परत फडणवीस सरकार आलं. आपण बघतो की मागच्या 140 कोटी रुपये विषय रस्त्याचा विषय, नगरोत्थान महाअभियानांतर्गत 140 कोटी रुपये मंजूर झाले. याला मंजुरी होऊन जवळपास आज 20 महिने झालेले आहेत की 23 फेब्रुवारी 2024ला प्रशासकीय मंजुरी झाली, निविदा प्रक्रिया झाली. त्याच्यामध्ये GR मध्ये उल्लेख होता की सदरील निविदा प्रक्रिया 3 महिन्यामध्ये पूर्ण करून 91व्या दिवसामध्ये काम प्रत्यक्ष चालू करणं गरजेचं होतं. याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याधिकारी नगर परिषद याची होती आणि कार्यान्वित यंत्रणा ही नगर परिषद होती. परंतु राज्यात सरकारी खाते असताना, केंद्रात एक खाते सरकार असताना या कामाला 20 महिने का लागले याचं उत्तर महायुतीच्या नेते मंडळींनी, भाजपच्या आमदारांनी इथं द्यायला पाहिजे की बाबा सरकार तुमचं आहे, तुम्हाला कोण अडवतंय काम करायला? आणि साहेब लोक काय दूध खोय नाही, तुम्ही निधी आणला, कामं केले तर लोक श्रेय देणारच आहेत ना. लोकांना काय सांग, म्हणजे समजा आता महायुतीने समजा 140 कोटीची कामं केली, लोक म्हणणार आहेत का नाही नाही ते महाविकास आघाडीने केले किंवा आप आदमी पार्टीने केलेत का वंचित आघाडीने केलेत, कोणीच म्हणणार नाही. लोकांना माहिती आहे की विकास निधी कोणी खेचून आणलाय. परत आपण बघितलं असेल या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांनी जिल्हा नियोजन समितीला निधी दिला, त्या निधीला पण अनियमितता झाली म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली. हे जग जाहीर आहे की त्यांनी स्वतः पत्रकाराला माध्यमातून सांगितलेलं आहे की बाबा त्याच्यामध्ये अनियमितता झाली म्हणून त्यांनी त्या डीपीडीसीच्या कामाला स्थगिती दिली. मग सत्ता कशाला पाहिजे की बाबा जर शिंदे गटाने 150 कोटी आणली तर भारतीय जनता पार्टीने 400 कोटी आणावी, कामं करावी. आणि सत्ता त्यासाठी असते की आपल्या सत्तेचा वापर शहराचा विकास, आपल्या जिल्ह्याचा विकास करावा, ज्याच्या माध्यमातून लोकांना सुखसुविधा द्याव्या. परंतु आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही महायुतीवर टीका करायची, महायुतीने आमच्यावर टीका करायची, परंतु आज विरोधी पक्ष म्हणून आम्ही वेळोवेळी या ठिकाणी लोकशाही मार्गाने आमरण उपोषण असतील, रस्ता रोको असतील, आम्ही आंदोलन केलं आणि नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण बघितलं असेल राजमाता जिजाऊ चौक म्हणजे बार्शी बोरफळ रस्ता, या कामाचं उद्घाटन विधानसभा डोळ्यासमोर ठेवून भाजपच्या आमदारांनी चिखली पाटीपाशी केलं. मग आमचं काय म्हणणं होतं की राजमाता जिजाऊ चौक ते सारदा चौक हा रस्ता या ठिकाणी शाळा, कॉलेज, महाविद्यालय आहे. मग आमचं म्हणणं होतं की बाबा त्या ठिकाणी एका युवकाचा खड्ड्यामध्ये पडून मृत्यू देखील झाला होता, परंतु असं न करता काम तिकडून चालू केलं. या ठिकाणी महाविद्यालय, शाळा, ट्युशन, रेसिडेन्शियल एरिया आहे.
अनेकांचे मणके गेलेले आहेत, अपघात झालेले आहेत. मग त्यामध्ये पण काय केलंय की हा रस्ता मोठा आहे तर याच्यामध्ये नालीचं प्रोव्हिजन केलेलं नाही. मग आमचं त्यावेळेस महाविकास आघाडीचं म्हणणं होतं की बाबा दोन्ही साईडला ड्रेनेज करणं गरजेचं आहे, फुटपाथ करणं गरजेचं आहे, स्ट्रीट लाईट आणि डिवायडर. असं न करता काही रस्त्याचं काम चालू केलं. तर त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने रस्ता रोको केला. त्यावेळेस आम्हाला त्यांनी देखील आश्वासन दिले की चेंज ऑफ स्कोपमध्ये आम्ही या गोष्टी समाविष्ट करू.
तुम्ही महायुतीचा घटक आहात. नागरिकांना राजकारण नको आहे. धाराशिवचे नागरिक त्रस्त आहेत. लोकांना रस्त्यावरून फिरता येत नाही, रात्री दिवाबत्तीची सोय नाही, निम्म्या गावा निम्म्या शहराला कचरा डेपोचा त्रास होतो. सगळ्या समस्यांना शहर ग्रासलेलं आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की सत्ताधारी राजकारण करतात.
विरोधकांचं म्हणणं असणारच आहे, परंतु विरोधकांना माझा सर्वात पहिला प्रश्न एक आहे की आपल्या उस्मानाचा जर विचार केला धाराशिवचा, तर इथं खासदार, आमदार, नगराध्यक्ष हे शिवसेनेचेच आहेत पहिल्यापासून आणि 10 वर्ष झालं मागचे तो शिवसेनेचाच नगराध्यक्ष राहिलेला आहे. त्यामुळे जिम्मेदारी कुणी कुणाला धरायचं हिने आमच्यावर आरोप करतायत. आज आम्ही निधी तर आणतोय किंवा आणायला लागलो त्यातले आता ते काय झालं निधीच्या बद्दल त्यांनी थोडं सांगितलं, मी सांगतो आणखीन. परंतु मूळ सत्ता इथं कोणाची आहे? शिवसेनेची आहे. मग तुमचे आमदार, खासदार काय कार्यक्षम नाहीत का? का फक्त सरकारवर तुम्ही शब्द ठेवून तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून बाजूला सरकताय का? नगराध्यक्ष कोण होतं? शहराचा विषय असेल तर नगराध्यक्ष जिम्मेदार पाहिजेत ना. तुमच्याकडे 10 वर्ष सत्ता होती, मग स्वतःचा विकास केला का शहराचा विकास केलाय? आता तुम्ही त्याच्याबद्दल थोडं त्यांना पण विचारलं पाहिजे. जिम्मेदारी आता आमची सत्ता कुठं आहे की मग आम्ही वरनं आता आमच्या अजितदादाचा रोल जो आहे, त्यांनी आता आमची कालच बैठक झाली, त्यात सुद्धा त्यांनी ठासून सांगितलं की बाबा निधी मी कमी पडू देत नाही आणि बाकी ठिकाणी आपण धाराशिवला त्यांनी म्हणल्या म्हणल्या निधी मंजूर केलेला आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, याबद्दल निधी देण्याबद्दल काही नाही. आता खालच्या स्तरावर त्यातही आमदार किंवा खासदार हे आमचे पालकमंत्री साहेब यांचे जुने सहकारी आहेत. समजा त्यामधून त्यांनी काही पक्षांतर्गत इकडं तिकडं होण्याबद्दल काही चर्चा करून, काही आश्वासनं देऊन ह्या याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं जनतेला पण याच्याबद्दल संशय आहे. त्यामुळं एकट्या कुणाला दोषी धरता येत नाही. जसं सत्ताधारीमध्ये काही झालं असेल तसं विरोधकांनी ह्यासाठी प्रयत्न केले आहेत की ह्यांचं कसं काम आहे, ह्यांच्या कार्यकाळात कशी होऊ नये. निधी तर आम्ही आणलेला आहे, निधी आला वापस गेला, अजून परत येतो, येईलच तो निधी, काय कुठं जाणारच नाही. फक्त वेळेवर लोकांना सुविधा मिळल्या पाहिजेत हे आमचं पण मत आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट असं एका शहराध्यक्ष म्हणून नागरिकांची, मी सुद्धा शहरातील नागरिक असल्यामुळे नागरिकांचे होत असलेले हाल आम्हाला मान्य आहेत, हे दूर व्हायलाच पाहिजे. मग सत्तेत कोणीही असो. आता ते एकमेकावर आरोप करण्यापेक्षा आता तरी इलेक्शन समजा लागली, आता काही काम ह्या काळामध्ये होणार नाही, परंतु हे काम व्हायला पाहिजेत. ते सत्तेत आम्ही असो किंवा त्यांनी असो, याबद्दल आमचं काही दुमत नाही आणि आम्ही त्यासाठी पुढेही प्रयत्न करणार.
धाराशिव शहरामधल्या नागरिकांनी किती सहन करायचं? इथल्या रस्त्यावर जर एखादा खड्डा पडला तर ते खड्डे बुजवण्यासाठी एखाद्या युवकाला बळी द्यावा लागतो. एक निकोप राजकारण विरहित लोक चळवळ, जनचळवळ धाराशिव शहरात का सुरू होत?
नक्की होईल सुरू. आम आदमी पार्टी यापूर्वी कधीही सत्तेमध्ये नव्हती आणि आम आदमी पार्टी हे सत्ताधारी आणि त्यांचे विरोधक यांना आता सक्षम पर्याय नागरिकांना खुला उपलब्ध करून देत आहे. आम आदमी पार्टी सगळ्या सामाजिक संघटना, व्यावसायिक संघटना सोबत घेऊन एक तिसरा पर्याय, खंबीर पर्याय आता देत आहोत. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हे भांडण जे आहे, तुम्ही खरंच सांगा, हे नागरिकांच्या काळजीसाठी आहे का? काही फक्त भावकीचं भांडण आहे? यांची भावकीचं भांडण जे आहे ते नागरिकांच्या मुळावर उठलंय. मला सांगा, एवढे नागरिकांनी आंदोलन केली तरी यांना समज येत नाही, याचा अर्थ काय? फक्त सत्तेची मगरुरीच आहे ना. एकाची वर सत्ता, एकाची स्थानिकमध्ये सत्ता आहे, हीच गोष्ट आहे. आणि याला पर्याय देणं गरजेचं आहे. आणि छोट्या छोट्या संघटना एकत्र करून आम आदमी पार्टी सक्षम पर्याय आणि खंबीर पर्याय देत आहे इथून पुढे.
तुमचा पर्याय नाही, तुमचा पक्ष नागरिकांसाठी पर्याय आहे?
हो, 100% आहेच. पण सध्या कसं आहे, मी आता नागरिक म्हणूनच बोलणार आहे. मी पक्षाचा पदाधिकारी, शरदचंद्र पवार पक्षाचा युवक शहराध्यक्ष जरी असलो तरी मी नागरिक म्हणूनच बोलणार आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये जेवढे काय म्हणजे नागरिकांनी यातना सहन केल्या त्या रस्त्याच्या बाबतीत असू द्या, कचऱ्याच्या बाबतीत असू द्या, स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या, लाईटच्या बाबतीत असू द्या, पाण्याच्या बाबतीत असू द्या, यावर कुणीही बोलायला काय तयार नाही. प्रत्येक जण किती मोठा निधी आलाय, मी कसा अडवितो, मी कसा करतो, ह्यांचे वैयक्तिक हेवे दावे ह्याच्यातच धाराशिव शहर आपलं संपूर्णपणे 15 वर्ष मागं गेलेलं आहे. खासदारकीच्या वेळेसच मी बोललो होतो की बाबा तुमचं निवडणुकीपुरतं वैरत्व राहू द्या, विचाराची लढाई विचारांना राहू द्या, पण शहराच्या बाबतीत तुम्ही जी मतं मागायला जाता प्रत्येकाच्या दारात, त्यांचे तुम्ही त्यांच्याकडे परत लक्ष देता का? हे विरोधक असो अथवा काय असो, त्यांचे त्यांचे जे वैयक्तिक भांडणापायी पूर्ण शहराचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यात किती जणांनी मला मला मी माझा त्यांना सवाल आहे की बाबा किती जणांनी जनता दरबार घेतले? ही हे सगळे विरोधक एकमेकावर म्हणजे प्रत्येक सत्ताधारी आणि विरोधक आता यात आमचं तुम्ही तर नागरिक म्हणून बोलायला लागलो, बाकी आता तिथं पुढं तर पुढचं पुढं होईल, राजकीय विषय वेगळा राहील. पण किती जणांनी नगर सीओला घेऊन प्रशासनाच्या काळात 3 वर्ष 4 वर्ष होत आले आहेत, प्रशासन काळात किती जणांनी घेतल्या की बाबा तुम्हाला अधिकार आहे की तुम्ही काय लावलं शहराची अशी वाटचाल काय केलेली आहे, शहराचे रस्ते कुठे गेलेले आहेत, शहराच्या बाबा जी भुयारी गटार योजना आलेली आहे ती पाठपुरावा करून बाबा आलेली आहे मान्य आहे, पण तुम्ही प्रत्येक जण जे नगरसेवक होते प्रत्येक भागातले लोक म्हणजे तीन माजी नगरसेवक असतील त्यांनी किती पाठपुरावा केला की माझ्या भागात असं चांगले हे व्हायला पाहिजे, किती जणांनी त्याच्या पाठीमागं म्हणजे इंजिनियर असतील अथवा ते गुत्तेदार असतील त्यांना सांगून किती ह्या गोष्टी झाल्या, किती जणांनी पाठपुरावा केला. स्वच्छतेच्या बाबतीत आज बघा तुम्ही, आज शहरात तुम्हीच बघा, मला लाज वाटते, मी धाराशिव शहरात राहतो, सांगायला सुद्धा लाज वाटायला लागली अशी.
किती वेळ सांगायचं? प्रत्येक नागरिक शहरातून मला फोटो येते, मी टाकतोय, पण कुठपर्यंत पुरणार आहे? आणि जे गुत्तेदार येतात, गुत्तेदाराची बिलं निघतात. पहिले दोन महिन्याची बिलं निघाले त्याचे, मला हसू आला अक्षरशः. पहिले 2 महिने तर यांच्याकडे माणसं सुद्धा नव्हती. 70-70 लाख रुपयाची बिलं जर 2-2 महिन्याची निघत असतील आणि माझ्याकडे त्याचा पुरावा आहे, मी किती प्रभागात माणसं नाहीत म्हणून ती निवेदनं दिली आहेत त्याच्यासाठी, त्याची पोच आहे माझ्याकडे. आणि त्याचे जर काढत असतील तर मग आम्ही कुणाकडे जायचं? ह्यांचे वैयक्तिक भांडणाची वैयक्तिक व्यक्तिगतसाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. फक्त निधीसाठी, निधी मी काय मी घ्यायचं का तू घ्यायचं, आणि ह्या गोष्टीचं तरी कोणीतरी घ्या ना की माझ्यामुळे शहराचा प्रकार झालाय, कोणीतरी पुढे या ह्या गोष्टीसाठी.
तुमचा पक्ष आज शहरातला एक प्रमुख पक्ष आहे, तयारी जोरदार करतोय. नागरिकांसाठी काय करणार? कारण शहराची अवस्था तुम्हाला मान्य आहे का? शहर धाराशिव अ दर्जाची नगरपालिका, परंतु अ दर्जाप्रमाणे हे शहर आहे का सध्या?
धाराशिव शहरात 2016 साली उबाठा गटाचे नगराध्यक्ष निवडून आले आणि त्यांची सत्ता ही नगरपालिकेवर आली. त्यानंतर धाराशिव शहरात मोठ्या प्रमाणात जे रस्त्याचे काम, विकास काम होण्याची गरज होती, असं कुठलंही ठोस काम उबाठा गटाच्या वतीने झालं नाही. आणि जवळपास आता 9 वर्ष होत आले की यांची सत्ता आहे. त्यांचं म्हणणं आहे प्रशासकीय काळात समजा की यांचा वर्चस्व आहे. स्थानिक आमदार आणि खासदार धाराशिव शहराला हे उबाठा गटाचे आहेत आणि आमदार खासदार ह्या नात्यानं प्रशासनावर त्यांचा वर्चस्व आहे. त्याच्यामुळे प्रशासकीय काळ आणि त्यापूर्वीचा काळ ह्या शहरात जो काही विकास झालेला नाही ते पूर्णपणे याला उबाठा गट जिम्मेदार आहे. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नेहमी विकासाचं राजकारण करतो. आमचे नेते माननीय आमदार राणाजी पाटील साहेब जरी तुळजापूरचे आमदार असले तरी त्यांनी धाराशिव शहरात वेगवेगळ्या माध्यमातून भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केला आहे. महायुती सरकारने नुकतंच पाठीमागं धाराशिव शहराला अटला म्हणून योजनेतून 184 कोटी रुपयाचा निधी दिला आहे आणि ह्या निधीच्या माध्यमातून शहरात काम चालू आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे आणि रामधरा धरणातून आमदार राणाजी पाटील यांच्या प्रयत्नानं ते पाणी रुईभरच्या धरणात येणार आहे आणि तिथून निम्न धरणा जो प्रोजेक्ट चालू आहे, निम्न तेरणा धरणात, तर त्या माध्यमातून धाराशिव शहराला एक दिवस आड पाणी इथून पुढच्या काळात मिळेल ह्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण कटिबद्ध आहे. आणि राहिला प्रश्न शहराच्या रस्त्याचा, तर 140 कोटी निधी हा महायुती सरकारनं आणलेला आहे. त्यावर जी स्थगिती आली आहे ती लवकर तुटल आणि ते कामं पूर्णपणे चालू होतील. त्यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजप म्हणून कटिबद्ध आहेत. आम्ही शहराचा विकास करणार आहोत.
140 कोटींच्या रस्त्याचा प्रश्न मागील 2 महिन्यात धाराशिवमध्ये प्रामुख्याने चर्चेला जातोय. इतरही प्रश्न आहेत. कचरा डेपोचा त्रास निम्म्या शहराला होतोय.
शहरामध्ये भटक्या जनावरांचा उपद्रव प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, गटार तुंबलेले आहे, त्याबद्दल कुणीच बोलायला तयार नाही. शहरात एकच प्रश्न नाही, 140 कोटीचे रस्ते हा एकच प्रश्न नाही ना, शहरात इतरही प्रश्न आहेत की.
आपल्याला दुरुस्त करू इच्छितो मी. आपण जे म्हणाला भटक्या जनावरांचा प्रश्न असतो, कुत्रे, मोंगाट, भटकी जनावरं, कचरा डेपोचा प्रश्न, 140 कोटीचा, ह्या सर्व प्रश्नांना घेऊन कुणीच बोलत नाही असं नाही. या सर्व प्रश्नांना घेऊन महाविकास आघाडीच्या वतीने, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आम्ही गेली 2-3 वर्ष सातत्यानं प्रशासनाकडे आणि या सरकारकडे पाठपुरावा करत आहोत. उपोषणं झाली, रास्ता रोको झालं, धरणे आंदोलन झालं, विविध माध्यमातून जनतेला घेऊन आंदोलन झाले, परंतु या शहरात दुर्दैवानं विकासाचं राजकारण करतो असं गोंडस आव्हान हे स्थगिती देऊन, ह्यांच्या स्थगिती सत्तेतलेच सरकार देणार, पालकमंत्र्यांनी तक्रार करायची, स्थगिती द्यायची, कधी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी तक्रार द्यायची, DPDCला स्थगिती CMने द्यायची, म्हणजे सरकार स्थगिती देणार आहे आणि ह्यांनी आरोप विरोधकावर करणं हे कितपत उचित आहे? सरकारचा जर 10-20 रुपयाचा निधी आला तर हे बॅनर लावतात आणि शासनाची वरून निधी यायला तोपर्यंत GR यांच्याकडे येतो की हे लगेच प्रेस घेतात की आम्ही 100 कोटी आणली, 140 कोटी आणली, 200 कोटी आणली, आणि त्याला स्थगिती दिली की ते विरोधकावर ढकलून द्यायचं. तर आमचं काय, गेली 2 वर्ष झालं आमचं आंदोलन जे होतं ते रस्ते आणि नाली जे मंजूर आहेत निधी ते फक्त इम्प्लिमेंट व्हावा याच्यासाठीच होतं ना. आणि SIT लावा, SIT लावा, SIT म्हणजे रस्ते कामासाठी SIT नाही. उशीर का झाला, याच्यात बळी गेले, जनतेला त्रास झाला, जीवानिशी गेले, कुणाचे मणक्याचे आजार झाले, श्वसनाचे आजार झाले लोकांना, ह्याला जबाबदार कोण आहे? शासनाचा जर निधी पडून आहे आणि ते काम जर हे होऊ देत नसतील तर याला जबाबदार कोण आहे? याचीच चौकशी करा, ह्याची SIT लावा, ह्याच्यासाठी अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा, CDR test तपासणी करा की त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे. आणि वारंवार हे म्हणतात आमदार खासदार तुमचे, नगराध्यक्ष तुमचे, हेच ह्यांचं डबल राजकारण आहे की सत्ता ह्यांची, गल्ली ते दिल्ली. आणि जो आपल्याला माहिती आहे नोव्हेंबर 2021 पासून आज 4 वर्ष झाली नगरपालिकेवर कोणाची सत्ता नाही. थेट राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासक राज त्याच्यावर आहे, राज्य सरकारचा कंट्रोल आहे. मग 5-10 रुपये निधी आला की तुम्ही त्याचं श्रेय घेताय, तुमची सत्ता आहे. आणि काम झालं नाही की म्हणायचं तुमची सत्ता इथं, विरोधक आमदार तुमचे, खासदार तुमचे, नगराध्यक्ष तुमचे. अंडरग्राऊंडचं तसंच, अंडरग्राऊंड योजना मंजूर करणाऱ्या शहरासाठी हे 2011च्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारसभेत त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तत्कालीन आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या मागणीला प्रतिसाद म्हणून आश्वासन जनतेला दिलं होतं. त्या माध्यमातून पाठपुरावा होऊन ही अंडरग्राऊंड योजना मंजूर झाली. आणि
सर्व महायुती आणि महाविकास आघाडी तसेच वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी ह्या सर्व पक्षाच्या प्रतिनिधींनी शहराच्या विकासाबद्दल त्यांची भूमिका मांडलेली आहे. नागरिक म्हणून तुमच्या विकासाच्या संकल्पना काय आहेत आणि तुमच्या विकासाच्या ज्या गरजा आहेत त्या कोण पूर्ण करणार आहेत, असा उमेदवार बघूनच आपण मतदानासाठी बाहेर पडावं आणि उमेदवारांना प्रश्न विचारा की नागरिक म्हणून आम्हाला तुम्ही काय सुविधा देणार आहात. धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुका तब्बल जवळपास 8 वर्षांनी आता तुम्हाला मतदानाचा हक्क मिळणार आहे. मतदान 100% करा, परंतु योग्य उमेदवार निवडून आणि विकास कोण करणार आहे याचा विचार करून मतदान करा. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा. Arambh Marathi पाहत राहा. धन्यवाद.